हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज थोडंसं म्हणजे जायचं आहे बाहेर बाहेर म्हणजे खूप दिवसासाठी दिवसापासून जे काम पेंडिंग आहे, आधार कार्डचं ॲड्रेस अपडेट करायचं आहे, त्यासाठी जायचं आहे. कारण बरं म्हणजे आम्ही चार पाच चक्कर घातले पण झालं नाही. मग आज सगळे म्हणजे जे काही डॉक्युमेंट होते ते जमा केले आणि आज चाललो आहे मग. आणि आता जवळजवळ अकरा वाजले, तर थोडंसं म्हणजे नाश्ता करून घेतला आणि चाललो मग तिथून आल्यावर जेव म्हटलं. आणि इकडं आवंच आवरले, दाखवते तुम्हाला. ही आमची रुई, रुई बसली आजीजवळ. आजीची आंघोळ बाकी आहे. चला हां, आता निघतो आम्ही.
चला निघायचं आता.
आणि लई दिवसाचं पेंडिंग होतं ते काम, म्हटलं चला आज सुट्टी आहे तर आज करून घेऊ. मग आता निघतो आणि तिथून आल्यानंतर भेटते मग काय होतं काय नाही तुम्हाला सांगते. तर आम्ही आधार कार्ड अपडेट करून आलो आणि आलो, भूक लागली त्यामुळे इथं बसलो जेवायला. निलक्याची भाजी, पोळी आणि भेळ. इकडं रुई आणि आजी पण जेवताय, हाय की नाही?
रुई जेवण नाही करत आहे, रुई फक्त भेळ खाते.
हम्म, रुई भेळ खाती. रुई म्हणे मला जेवायचं नाही म्हणे, हा ना रुई?
रुईला जेवण नाही आवडत.
हम्म. तर आता आम्ही जेवण करतोय कारण आल्यावर भूक लागली. म्हटलं चला कपडे धुवायचे होते पण म्हटलं कंटाळा पण करता माणूस आल्यानंतर, म्हटलं चला जेवून घेऊ, परत जिरत नाही मग उशिरा जेवल्यानंतर. रुई काय बोलायचं थोडंसं?
भामटी रुई भामटी.
हां, रुई नुसतं त्रास देते आम्हाला. तुझ्या पोटाला काय केलं दाखव ना,
काय झालं बोटाला?
दाखव ना लवकर.
हा असं दाखव बा, असं असं.
हां, लाईक करा म्हणा माझ्या पोटाला. सांगते. रुईचा थांब घेतलाय बा, दात दिसतो का? नाही दिसत. हॅलो, आजच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. तर हा कालचाच व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते. कालचा व्हिडिओ काय पुढे मी कंटिन्यू केला नाही, काल काय नंतर शूट घेतलं नाही, त्यामुळे तो व्हिडिओ आज कंटिन्यू करते. आज आहे दुसरा दिवस, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. Good morning. आणि आता झाली आईची निघायची तयारी, आई निघाले आहे. आता जवळजवळ अकरा वाजले, जेवण झाले, माझं काम आवरलं आणि मी जाणार आहे आता आईना स्टॉपपर्यंत सोडवायला. रुई आजी चालली ना? रुई, ए रुई इकडे तर पाय. रुईला आजी होती तर लय करमणूक होती, आता आजी चालली, रुईला एक दोन दिवस करमणारच नाही हा रुई, कारण रुईला आजीचा मोबाईल पण भेटत होता मेन म्हणजे, आणि आजी लय लाड करत होती हा रुई. मग आता आजी चालली, तुला करमल का नाही? मग जाती का आजीसोबत? का बरं जाय ना.
तर आता हे गेले आहेत कामावर, त्यामुळं आईंना इथून म्हणजे आता बस स्टॉपपर्यंत सोडवायला जाते मी. चला आता आई निघतील. तर ताईंनो इथं चालली आईची निघायची तयारी, त्यामुळं मी देते हळदी कुंकू. त्यांनी मला दिलं आणि ना रुईने कॅमेरा धरला होता, त्यामुळं कॅमेरा हलतोय. आणि कालच्या व्हिडिओला आहे ना तुमच्या बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या की म्हणजे तुमचं गाव कोणतं, तर आमचं गाव आहे कोपरगाव. आणि आई आल्या होत्या सहज दोन तीन दिवस राहून मग त्या निघाल्या. आणि कसं घरी पण कामं असतात त्यामुळं.
सुखी ठेव पहिला. चांगला चांगला अभ्यास करू दे. हा हा.
चला आता निघू आता.
चल.
मी आईंना निघाले बस स्टॉपपर्यंत सोडवण्यासाठी, कारण ना बस स्टॉप इथून पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. मग म्हटलं चला आमचं पण चालणं होईल, तर मी निघाले इकडे सोडवण्यासाठी. तर आईंना बस स्टॉपवर सोडून आले. बस स्टॉप इथून बरंच लांब आहे, पंधरा मिनटं तरी लागतात. तर सोडलं बसमध्ये त्यांना बसून दिलं आणि मी आले घरी. तर उन्हातून आल्यावर रुईचे डोळे बघा आणि खूप ऊन पडले बाहेर, त्यामुळं लय असं आल्यावर कसं तरी होत होतं. म्हटलं पाच मिनटं बसू, मग पाणी वगैरे पिऊ. तर पाणी घेतलंय प्यायला आणि बसलो. आणि रुई आल्या आल्या रडायला लागली, कारण आहे ना दोन तीन दिवस रुईला आहे ना आजीचा मोबाईल भेटला आणि मोबाईल बघायला भेटत होता. आणि मी काय शक्यतो मोबाईल देत नाही, म्हणजे आम्ही दोघं पण म्हणजे मुलांना कसं मोबाईल नाहीच दिला पाहिजे तर आम्ही देत नाही. पण आजी असल्यावर कसं मग रुईचे लाड झाले, आजी काय बोलत नव्हती. मग रुईला मोबाईल भेटला आणि रुईने लगेच आल्या आल्या रडायला सुरुवात केली की मला मोबाईल पाहिजे म्हणून. आणि मी काही शक्यतो मोबाईल देत नाही, कारण मोबाईल काही म्हणजे एकदा जर मुलांना मोबाईलची सवय लागली तर ती काही लवकर मोडत नाही, त्यामुळे मी मोबाईल देत नाही. तर आता रुई रडणार आहे आता, हा ना रुई? तर बघा तिचे डोळे कसे झाले. तर चला आता थोडंसं पाणी वगैरे पिते. आणि आता काय सकाळचं तर सगळं काम आवरलंय, म्हणजे धुणं झालंय, घर वगैरे झाडून झालेले आहेत. फक्त आम्ही जेवण केलं ना ते भांडे घासायचे आहेत, स्वयंपाकाचे घासले गेले होते, जेवणाचे घासायचे, गॅस वगैरे पुसायचा आहे आणि फरशी पुसायची आहे. तर तेवढं काय आता मी एक दीड एक तासात आवरून घेते तेवढं काम, आणि नंतर मग आपलं रेग्युलर रुटीन सुरू होईल. चला आता तेवढं काम आवरते आणि मग भेटते. होय की?
होणार बरं का?
एक पार्सल मागवलंय, तर त्यात काय आहे काय आहे रुई माहिती आहे तुला?
तुला माहिती का?
नाही? मग एवढी गडबड गडबड का बरं चालली तुझी?
अरे तुला नाही करता येणार, थांब. ऐकत नाही बरं का, लय डेंजर रुई.
कात्री हाताला लागून जाईल. हा अगं पप्पा कापून देतील, मग तू काय ते दाखव सगळ्यांना. अय
थांब मी तु थांब मी तुझं बोट बोट धरतो. थांब,
अगं ते कात्री ना लागती बाळा, आणि ते पॅक आहे, तुला कसं काय जमल?
बोटाला लागून जाईल बाळा. थांब. हा फोडलं भाऊ शेवटी रुईनच फोडलं.
हा.
शिकून घेतलं कसं फोडायचं आहे ना.
ते पार्सल आलं नाही तर रुईला असं झालं मी कधी फोडलं आणि कधी नाही.
लागल ते डोळ्यात डोळ्याला लागल.
हा रुई रुई हा तिला वाटलं खायचंय का काही.
काय आणलंय काय आणलंय ते बघायची लय हौस आहे. खायचं काही आहे का तुला? असं वाटलं असं आहे ना काय खायला आणलं का?
एक काय?
हे असे प्लास्टिक कंटेनर आहे.
हां, प्लॅस्टिकचे कंटेनर मागवले किचनसाठी. झाकण बघू कसे झाकण लावा याला,
हम्म. हे असं झाकण.
लावा बरं ते. माझ्या बरण्या खूप अशा म्हणजे विचित्र वाटत होत्या ना, बऱ्याच जणांनी कमेंट केल्या, म्हणून मग आम्ही ह्या एकसारख्या अशा बरण्या मागवल्या. बघा तुम्ही किती कितीचं आहे, सहाचं पॅक हे ना, सहाचं पॅक आहे.
जर आहे सहा सहाचं पॅक आहे.
कितीला बसलं हे?
हे तीनशे तीनशे एकोणतीस रुपये.
हां, म्हणजे तीनशे तीस रुपयाला बसलं हे पॅक. ऑनलाईनच मागवलं, बघू शकता. आता मी याची क्वालिटी मी जेव्हा ओप हे काढा पूर्ण यूज केल्यावरती मी याची क्वालिटी सांगेन आहे तुम्हाला कशी आहे ती.
यूज यूज करून बघा.
लावा बरं झाकण कसं बसतं. रिंग आहे ना झाकणाला? हं, झाकणाला पण रिंग आहे, म्हणजे पॅक बसल बुवा असं, सादळणार नाही बुवा त्यात असं. लावून दाखवू दे त्यांना, थांब. हां, पॅक बसतं.
बसतंय पॅक. हां, पॅक बसतंय.
हां, पॅक बसते.
थोडं यूज करून मे बी थोडं नंतर ढिल्लं होऊ शकतं, पण सध्या तर आहे चांगलं आहे.
हां, तर हे सहा बरण्यांचं पॅक मागवलं आहे, कारण माझ्या कसं सगळ्या बरण्या वेगवेगळ्या टाईपच्या होत्या, त्यामुळं मग मागवलं हे.
हे अन अनब्रेकेबल आहे असं याच्यावर सांगितलंय, अनब्रेकेबल आहे.
हां हां.
हम्म.
तर आज दुपारी आई गेल्यानंतर जे घरातलं काम होतं ते मी आवरलं आणि थोडंसं मग नंतर रुही झोपली, मी झोपले, कारण थकून गेलो होतो. आणि त्यानंतर मग संध्याकाळचं सगळं मग आल्यावरती स्वयंपाक वगैरे, संध्याकाळी स्वयंपाक वगैरे केला, जेवणं झाले आता आणि आता झोपायचं आहे. रुहीला झोपायचं ना, रुहीचं पण थोडं बारीक झालंय तोंड, तर रुहीला झोपायचं आहे. आणि अहो जे गाडीवरून पडले होते ती जखम आहे ना थोडीशी अशी चिकदळली, त्यामुळं थोडंसं औषध पाणी ते करून झालं. आता अजून भांडे घासायचे, मला वेळ तर झाला, साडेनऊ वाजले, पण भांडे वगैरे घासून घेते आणि त्यानंतर झोपायचं आहे मग. चला मग आता रुहीला तर झोपी लावायचं आहे, त्यामुळे मी हा आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, घंटीचं बटन दे दाबा आणि तेथील ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, good night.
Bye bye. Good night.